नमस्कार, मी प्रतिमा शिंदे, अल्फाज न्यूज एक नई सोचमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आतापर्यंत आम्ही BVG बद्दल जी माहिती तुम्हाला सांगत आलो आहोत त्याची काल प्रचिती आम्हाला परत आली. आजचा हा त्यांच्याबद्दलचा दुसरा व्हिडिओ. मी पुणे येथील चंदननगर येथून जात असताना आम्हाला 108 ॲम्ब्युलन्स, ज्याचा क्रमांक आहे MH 14 CL 0911 ही आढळली. ती गाडी आम्हाला संशयास्पद वाटल्यामुळे आम्ही तिचा पाठलाग केला व त्या गाडीत असणारे ड्रायव्हर आणि पायलट यांना ती गाडी थांबण्यास भाग पाडली. गाडी थांबवल्यानंतर आम्ही त्या गाडीच्या मागच्या बाजूला जेव्हा पाहिलं तर आम्हाला तिथे धक्कादायक माहिती आढळली. आम्ही आमच्या बातमीमध्ये आधीच सांगितलं होतं की 108 ॲम्ब्युलन्समधील डॉक्टर हे पेशंटबरोबर केव्हाही बसलेले नसतात, याची प्रचिती काल आम्हाला प्रत्यक्षात पाहण्यात आली. डॉक्टरच्या सांगण्यावरून त्या ॲम्ब्युलन्समध्ये पेशंट होती, महिला पेशंट होती, जिला सर्दी खोकला झाला होता व ती न्हावऱ्यावरून ससूनला घेऊन जाण्यात आली होती. ती प्रत्यक्षात आणि शहानिशा करण्यासाठी आम्ही ॲम्ब्युलन्सचा दरवाजा उघडायला सांगितला आणि जे दृश्य आमच्यासमोर आले ते खरोखरच धक्कादायक होते.
हिंदुस्तान टाइम्सने 108ची 16 जून 2024 रोजी झारखंडमधील एक बातमी प्रकाशित केली होती. त्यामध्ये झारखंड येथील धनबाद व लक्ष्मणपूर येथील 108 तर्फे नकली पेशंट कशा पद्धतीने कागदोपत्री दाखवतात व प्रत्यक्षात ज्या हॉस्पिटलची नावे हे देतात त्या ठिकाणी पेशंटची एंट्रीच नसते हे सिद्ध केलं होतं. याबाबत 108 ॲम्ब्युलन्स सेवा के नाम पे करती है लाखों की लूट या टायटलखाली बातमी प्रकाशित केली होती. याची एक प्रचिती पुण्यात काल आम्हास आली. चंदननगर येथे BVGची ॲम्ब्युलन्स तपासली असता पेशंटच्या नावाखाली जे दोन लोक ॲम्ब्युलन्समध्ये आढळले ते संशयित वाटले. त्या ठिकाणी उपस्थित डॉक्टरांच्या सांगण्यानुसार सदर गाडी ही न्हावरे येथून पेशंट घेऊन 54 किलोमीटर लांब ससूनला जात होती. ॲम्ब्युलन्स सेवा ही अत्यावश्यक सेवा आहे, तरी सर्दी खोकल्यासाठी BVGने 54 किलोमीटर सेवा दिली व तेही पेशंटच्या मांडीवर लहान बाळ घेऊन. अशा वेळी खरंच एखादा अपघात न्हावरे भागात झाला असता व त्या ठिकाणी सिरियस पेशंटला 108 ॲम्ब्युलन्सची गरज पडली असती तर ते कुठून उपलब्ध केली असती, याचं उत्तर प्रियांक जावळे हे देतील का? हे खरंच पेशंट होते की झारखंडच्या बातमीनुसार नकली तर नव्हते, याची शहानिशा हळूहळू होतच राहील.
BVG बद्दल अशाच बऱ्याच काही घटना, माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आता आणणार आहोत. या एवढेच नव्हे तर या BVGमध्ये जेवढेही पदाधिकारी आहेत त्यांनाही आता आमच्या प्रश्नांची उत्तरे तेही लाईव्ह द्यावंच लागेल. जर तुम्हाला खरंच वाटतंय आमचं जे काम चालू आहे ते योग्य आहे तर आमच्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. परत भेटूया अशाच बातम्यांसाठी. मी प्रतिमा शिंदे, अल्फाज न्यूज.